Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
पुरवठा अधिकारी गजानन टेकाळे यांना 2 दिवसांपूर्वी लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी अक्षरशः रंगेहात पकडले. पुरवठा विभागात काम करताना शासनाचा पगार घ्यायचा आणि लोकांची लुबाडणूक करून त्यांच्याकडून पैसे उकळण्याचे टेकाळ्यांचे प्रताप या निमित्ताने उघड झाले. परंतु गजानन टेकाळे यांच्याच गावचे असलेले महसूल विभागातील महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे यांनीही सरकारी नोकरीत राहून भ्रष्टाचाराचे अनेक विक्रम प्रस्थापित केले आहेत. त्यांच्या भ्रष्टाचाराचे पुरावे हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. मग विजय टेकाळांवर कारवाई करण्यात एसीबीचे अधिकारी चालढकल का करीत आहे, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. महसूल विभागात काम करत असताना विजय दत्तात्रय टेकाळे यांनी गेल्या अनेक वर्षात प्रचंड बेशरमपणे आणि बेदरकारपणे भ्रष्टाचार केला आहे. त्यांनी हा भ्रष्टाचार करताना ते ज्या शासनाचा पगार खात होते त्या शासनाच्या महसुलाला देखील चुना लावण्यात त्यांनी कसलीही लाज शरम वाटली नाही. एकीकडे जनतेसाठी काम करणारा शासनाचा प्रतिनिधी म्हणून काम करायचे आणि दुसरीकडे जनतेचीच लुबाडणूक करून आपल्या तुंबड्या भरायच्या, हा प्रकार टेकाळ्यांनी वर्षानुवर्षे केला. चुकीचे सातबारे तयार करून अनेकांच्या जमिनीत घोटाळे केले, फेरफारमध्ये नाना गैरप्रकार केले, आपल्याच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या अधिकारांचेही हनन केले. प्रसंगी न्यायालयाच्या आदेशांनाही हरताळ फासला. तुकडेबंदी कायदा असो की जमीन महसूल अधिनियम असो, या सर्वांना त्यांनी अगदी उघडपणे भंग केला. प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार करून स्वतःच्या व जवळच्या नातेवाईकांच्या नावे प्रचंड प्रमाणात बेकायदेशीर व बेनामी संपत्ती गोळा केली. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजच्या हाती आज टेकाळे व त्यांच्या जवळच्या नातेवाईकांच्या नावे असलेले शेकडो सातबारे लागले आहेत. टेकाळ्यांचे सर्व पापांची माहिती दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज एकीकडे आपल्या वृत्तमालिकेतून प्रकाशित करीत आहे, तर दुसरीकडे ही माहिती महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडेही देण्यात आली. एवढेच नाही तर टेकाळे व त्यांच्या जवळच्या नातेवाईकांच्या नावे असलेले सातबारा उतारे हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे अनेक महिन्यांपूर्वीच दिले आहेत. शिवाय एसीबीच्या अधिकाऱ्यांना भेटून टेकाळ्यांच्या बेकायदेशीर संपत्तीची चौकशी करून ती जप्त करण्यासंदर्भात उचित कारवाई करावी अशी मागणी देखील केली. या तक्रारीवर व माहितीवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून नाही म्हणायला थातूर मातूर कागदी कारवाई करण्यात आली, परंतु टेकाळ्यांची बेनामी व बेकायदेशीर संपत्ती जप्त करून व पुढे त्यांच्यावर कायदेशीर दंडात्मक कारवाई करण्यासंदर्भात काहीही कारवाई आजवर झालेली नाही. छोटा मासा पकडायचा आणि मोठा मासा सोडून द्यायचा असा खाक्या तर एसीबीच्या अधिकाऱ्यांचा नाही ना, अशी शंका या घटनेमुळे येऊ लागली आहे.
उघडपणे विजय दत्तात्रय टेकाळे यांच्या विरोधात पुरावे असून देखील त्यांच्यावर कारवाई करण्यात महसूल विभागाचे अधिकारी का कुचराई करीत आहे? परंतु लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची अशी कोणती मजबुरी आहे की तेही कोणतीही कारवाई न करून टेकाळ्यांना एक प्रकारे अभय देण्याचे काम करीत आहे? विशेष गंभीर बाब म्हणजे जेव्हा विजय टेकाळे यांची विभागीय चौकशी सुरू होती, त्यावेळी त्यांनी आपला भ्रष्टाचार लपवण्यासाठी स्वतःच्या नावे असलेल्या जमिनीचे अनेक सातबारा उतारे दुसऱ्यांच्या नावे केले होते. एवढा उघड भ्रष्टाचार होऊनही आजही महाभ्रष्टाचारी अधिकारी ताठ मानेने महसूल विभागात बसून महसूल विभागाला वाळवीसारखा पोखरत आहे. लाच घेताना एक टेकाळे तर एसीबीच्या जाळ्यात अडकला, परंतु दुसरा टेकाळे यापेक्षाही प्रचंड प्रमाणात मोठा भ्रष्टाचार करून देखील आजही राजरोसपणे सरकारी नोकरीत कार्यरत आहे. या महाभ्रष्टाचारी टेकाळेला पकडण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधिकारी आता कोणत्या मुहूर्ताची वाट पाहत आहे की या विभागाच्या अधिकाऱ्यांनी टेकाळेंशी काही अर्थपूर्ण साटेलोटे केले आहे का, हेही उघड होणे गरजेचे आहे. येत्या काही दिवसांमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी थोडी तत्परता दाखवावी व विजय टेकाळे यांच्या बेकायदेशीर शेकडो सातबाऱ्यासंदर्भात योग्य ती कायदेशीर कारवाई करावी, अशी अपेक्षा या निमित्ताने आम्ही व्यक्त करीत आहे. तसेही जोपर्यंत विजय टेकाळेंसारख्या महाभ्रष्टाचाराला तुरुंगात पाठवले जात नाही, तोपर्यंत ही मोहीम अशीच अविरतपणे सुरू राहणार आहे.